नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 21 जून योग दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळी भाषण. चला तर मग सुरू करूया. 21 जून रोजी दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. योग हा आपल्या भारताने जगाला दिलेला एक अमूल्य ठेवा आहे. योग या शब्दाचा अर्थ जोडणे असा होतो, जो शरीर आणि मनाला एकत्र करतो. योगामुळे आपले शरीर निरोगी आणि मन शांत राहते. नियमित योगाभ्यासामुळे आपली एकाग्रता वाढते आणि अभ्यासामध्ये मदत होते. योग केल्याने ताणतणाव कमी होतो, त्यामुळे आपण आनंदी राहतो. सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि ध्यान हे योगाचे काही महत्त्वाचे भाग आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांमुळे योग दिनाला जागतिक दर्जाची मान्यता मिळाली. योग आपल्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतो. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन दररोज योग करण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.